Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्याचा मात्र खूप संताप झालेला असतो आणि ती मामा मामींना वाटेल तसं बोलून आता तिच्या रूममध्ये आलेले असते. तेवढ्यात मात्र अनिशा पण तिथे येते. त्यानंतर मात्र काव्या खूपच संतापत असते, म्हणून आता पुन्हा काव्या आणि अनिशामध्ये सुद्धा वाद होतात. इकडे मात्र अनिशा तिला शांत होण्यास सांगते, परंतु आता मात्र इकडे काव्या खूपच चिडते. तेव्हा अनिशा म्हणते, तू मी येण्याच्या आधी कोणाला फोन करत होती, जीवाला फोन करत होती का? तर तेव्हा मात्र काव्या अजून चिडते, त्या माणसाचं माझ्यासमोर नाव सुद्धा घेऊ नको असं ती म्हणू लागते. दुसरीकडे मात्र आता लगेचच त्या माणसाचं नाव नको घेऊ म्हटल्यावर अनिशा बुकमधनं जीवाची चिठ्ठी काढून देते, हे बघ त्याने तुझ्यासाठी चिठ्ठी पाठवलेली आहे. आणि हे बघून मात्र आता काव्या चिठ्ठी तर हातात घेते, परंतु तिचा संताप इतका झालेला असतो की ती मात्र ती चिठ्ठी फेकून देते. तेव्हा अनिशा तिला ओरडते, तू हे काय करते आहे, निदान ती वाचायची तरी होती, त्यामध्ये काय लिहिलं आहे. तेव्हा मात्र आता काव्या म्हणते, मला ती चिठ्ठी वाचायची पण नाही आणि त्याच्या नावाची कुठलीही आठवण मला माझ्या आयुष्यात नको आहे. मी त्या जीवाचा चॅप्टर संपवलेला आहे आणि आता पार्थचा सुद्धा संपवणार आहे. तेव्हा मात्र तिला आता अनिशा जाब विचारते, तुला नक्की म्हणायचं तरी काय आहे? परंतु काव्या म्हणते, तू मला आता एका मागोमाग अनेक प्रश्न विचारू नको, तू सुद्धा त्या जीवासारखी माझ्या आयुष्यातनं निघून जा. तेव्हा मात्र आता अनिशा खूपच दुखावते. अनिशा आता तिथून निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.